चोपडा तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना. 13 वर्षीय मुलीला अत्याचार करून दगडाने ठेचले. चोपड्यात निषेध मोर्चाद्वारे आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी. चोपडा तालुक्यातील विरवाडे मालापूर रस्त्यावर शनिवारी घडलेल्या अमानुष कृत्याने संपूर्ण परिसर हादरून गेला. एका 13 वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. ही घटना तिच्या लहान बहिणीने गावकऱ्यांना सांगितल्यानंतर उघडकीस आली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुकेश पुना बारेला वय वर्षे 22 याला अटक देखील केली आहे. 5 वाजेच्या दरम्यान माझी मुलगी वय 12 वर्ष ही माझ्या इतर तीन मुली याचेसह विरवाडे शिवारातील आम्ही बढाईने केलेल्या शेतात निदणी करून घरी परत चालत येत असताना मुकेश पुण्या बारेला रा. मूळचा बलवाडी ता. बरला जी. बडवाणी म. प्र. सध्या रा. पाटचारी जवळ चोपडा याने त्यांचे मागोमाग येऊन विरवाडे शिवारातील बाध्या नाला येथे मुलीला पकडून जवळच असलेल्या कपाशी पिकाचे शेतात नेऊन तिचे कपडे काढून नग्न करून तिच्यावर जबरदस्तीने दुष्कर्म करून तिच्या डोक्यात दगड टाकून तिला ठार मारले व तिचा मृतदेह कपाशीचा शेतात फेकून दिला. या प्रकरणी चोपडा शहर पोलीस ठाण्यात पोस्को प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर करत आहे. जळगावच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीच्या मुसक्या आवळल्या. घटनेनंतर मारेकऱ्याने पळ काढला होता. मात्र तातडीने घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. अखेर तो चोपडा आडगाव रस्त्यावर पळून जात असताना पोलिसांच्या हाती लागला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधिकारी कविता नेरकर हे स्वतः घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पोलिसांना या प्रकरणाचा सखोल तपास करण्याचे निर्देश दिले. डॉ. चंद्रकांत बारेला यांनी मूक मोर्चा काढत अत्याचार पीडित बालिकेची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी व आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, अशा मागणीचे निवेदन चोपडा शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक मधुकर सावळे यांना दिले.